हे जेव्हा असे भरकटत जातात मुलं, त्या काळामध्ये त्यांना योग्य मार्गदर्शन नाही मिळालं तर तसा प्रकार होऊन जातो, आयुष्याची वाट लागून जाते. म्हणून तुम्ही जागे व्हा सगळेच्या सगळी मंडळी. तेव्हा जेव्हा मी इथून गाव सोडलं, मॅट्रिक होतो, मेरिटचा स्टुडंट, काम नाही आता, नोकरी कशी मिळाल, कोण मला नोकरी देणार तिथे? शेतामध्ये मजुरांबरोबर काम करायला लागलो. इकडली सारखी शेती नसते, तिकडे मुंबईकडली शेती एवढ्या पाण्यामध्ये चिखलामध्ये भात शेती लावतात. अशा लोकांमध्ये काम केलं नोकरी मिळेपर्यंत, पण हातावर हात देऊन बसलो नाही. तेव्हा तरुण माणसांनी तुम्हाला आज नोकरी ठीक आहे, तुम्ही ग्रॅज्युएट आहात, पण तुमच्या हातात काम नाही. काम नाही कसं नाही, कुठल्याही त्याला काय म्हणतात ऑटो सर्व्हिसिंग सेंटर्स असतात की नाही, टायर हे करणे, भरणे, गाड्या रिपेअर करणे, अजून काय असेल ते, शेतावर काम करा जाऊन, मजुरीनं काम. मी सुद्धा इथं मजुरीने काम केलेलं आहे. मी जीवनामध्ये कधीच रिकामा राहिलो नाही, कधीच रिकामा राहिलो नाही. तेव्हा काम का मिळणार नाही? तुझा प्रश्न जो होता तो जरा एकदा रिपीट करशील का?
प्रश्न असा आहे.
हा, पालक वर्ग नीट.
हा.
आता ह्यांनी जो प्रश्न सांगितला काय की आपण ह्या पोरांच्या मागे लागतो, हेच करा, शिक्षण शिक्षण, 90%, 95%, 98%. तुम्ही जरा बघा की त्या पोराची कुवत काय आहे. हल्ली होत आहे, पूर्वी तर आईवडिलांना एवढा वेळच नसायचा बघायला, आईवडील फक्त मारायचे, मार्क कमी मिळाले त्या पोराला काय धनाधन धुवायचे. आम्ही लहान होतो त्यावेळेस दुसऱ्या मास्तरशी एक प्रश्न विचारायचा, आता हे लाईनीत उभे बसले आहेत ना, त्याला प्रश्न विचारला, त्याला उत्तर नाही आलं, त्याला नाही आलं, त्याला त्याला नाही, ह्या समजा निळा शर्ट घातला त्याने उत्तर बरोबर दिलं, मग हा काय करणार माहितीये, त्याचा प्रत्येकाचा कान पकडून गालाखाली मारायचा, खणाखण खणाखण खणाखण, अशी शिक्षा विचित्र होती.
हळून वाजले तर त्याच्यात गालात हाणायचे सर.
हा नाही, त्यावेळेस माझा प्रश्न व्हायचा, प्रॉब्लेम व्हायचा ना, मी
हो, आताचे
बिया खाऊन त्याला हळून मारली.
रोडका एकदम, मी होता आपला, काही मुलं मजबूत होती,
आताचे काही कमी येत नाही.
आता पोरायला मारायचं हेच राहिलं नाही.
ते डोळ्याने म्हणायचे की बाहेर शाळा सुटल्यावर बघतो तुला, मग घाबरून हळूच मारायचं त्याला. हळू मारल्यानंतर शिक्षक म्हणायचे इकडे कसं मारायचं सांग, खन्न कर माझ्याच गाला, दोन्हीकडून तर मरण असेल.
हो, पण आता राहिलं नाही ना शाळेवर तसं.
तसं नाही राहिलं, तर शाळाच राहिली ती कुठे तशी राहिली.
नाही, पण ते शाळेवर राहिलीच नाही तसं मारायचं राहिलं नाही.
मला सांगा, मी म्हणतो ही पिढी किती नशीबवान आहे हो.
मारलं शिक्षकानं मारलं तर बिया काय म्हणून मारलं म्हणायचे.
यांना पुस्तकं मिळतात, हो की नाही, त्यांना जेवायला मिळते, त्यांना कपडे मिळतात,
शिक्षकांना मारल्यावर शिक्षकाला तुया काय म्हणून मारलं म्हणायचं. आमचं झेंडू दे म्हणतात.
आता मी हे नाही म्हणत की तुम्ही मारा लेकरांना, पण निदान हे तर बघा की त्या पोराची, त्या बाई मुलीची काय कुवत आहे. आता गंगाधर जसा म्हणतो तसा सगळेजण त्या कॉमन ऍडमिशन टेस्टच्या मागे मर तिथे 2 वर्ष का रगड रगड रगड, 2 वर्षानंतर पोरगा ह्या ह्या करून मग शेवटी आत्महत्या करतो चिठ्ठी घेऊन. आणि आता आजकाल आत्महत्या तर मला वाटतं ते आजार झाला का काय,
ते मोठा आजार आहे.
हा मार्ग मोकळा, त्यांचा काय मला कळपा ते थोडीच अर्थ आत्महत्याचा काय अर्थ असतो पोळ्या याच्यामध्ये. म्हणून आणि सांगितलेला तसाच गहन मोठा प्रश्न, प्रत्येक जण आपल्याला वाटतं की आपला मुलगा मोठा व्हावा, 2 पैसे चांगली नोकरी मिळावी, 2 पैसे कमवावे, त्याने आपल्या घरामध्ये सुबत्ता यावी, सगळ्यांना वाटते, कुणाला नाही वाटत तसं. पण त्याचा अर्थ असा की त्या पोरांना अक्षरशः त्या कडेवर ढकलून देण्यासारखं अशी वेळ येऊ नये. प्रत्येक मुलाची कुवत तशी नसते. आमच्या घरामध्ये मी आणि ईश्वर जेव्हा अभ्यास करायचो, माझा जो भाऊ, मी अभ्यास करायचो, तो पुस्तक घेतलं त्यावेळेस दिवाणगिरीवर अभ्यास करावा लागायचा, लाईट नसायचा, रॉकेलचा दिवा असायचा, टिम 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 छोटासा, त्या दिव्यामध्ये वाचायचा. तो पुस्तक घेतल्याबरोबर झोपून जायचा. त्याची कुवतच ती होती. त्याला तुम्ही किती मारा, अजून काय करा, असं थोडंच होतं. त्याला जर योग्य संगत दिली, योग्य हे दिलं तर ते वाढायला लागते मग पुढे. आज ईश्वर इथं मॅट्रिकला नापास झालेला, जेव्हा तिकडे आला त्याने सेकंड क्लास मार्क घेऊन पास झाला SSC मध्ये, 57 का काहीतरी मार्क घेऊन पास झाला तिकडे येऊन, तोच ईश्वर. त्याच्यानंतर पुढे त्याने कॉलेज जॉईन केलं. तसा ते मिळाला, वातावरण तसं मिळालं तर ते रोपटं तसं वाढायला सुरुवात होते. आता काही अंशी प्रयत्न तुमच्या हातात आहेत, सगळेच तुमच्या हातात नाही आहे. समजलं का? एकाने विचारलं जर नशिबातच नसेल तर मग कुठून मिळेल? ओके नाही? आणि नशिबात असलं तर प्रयत्न कशाला करायचे?
त्याला नशीब चालवावं लागेल ना.
जी मंडळी असे म्हणते नशिबात असेल तर मग प्रयत्न करायचे का? तुम्हाला सांगतो, नशीब आणि कर्म जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत तुम्हाला प्रगती मिळत नाही. समजलं का? नशीब तुमच्या हातात नाहीये ना, तुमच्या हातात काय आहे? परिश्रम करणं. परिश्रम करा.
माझं लग्न झालं तेव्हा माझ्या लग्न माहित आहे लग्नाचा खर्च किती आला असेल? लेडीज लोक सांगा जरा. 1972 मध्ये माझं लग्न झालं. तुम्हाला आधीच सांगितले, माझी बायको 2 वर्षांनी माझ्याहून मोठी आहे. किती खर्च आला असेल अंदाजे? अंदाजे अंदाज घ्या, तुम्हाला काही पैसे द्यायचे नाही. लागलीच तुम्ही म्हटल्यावर काढा तेवढे पैसे म्हटलं, असं काही नाही. सांगा बरं, सांगा, 2-3 लोक सांगा किती खर्च आला असेल. इकडे मंडळी सांगू शकतात माझ्या लग्नाचा खर्च किती आला असेल. माझ्या मजेदार जीवनाच्या गोष्टी आहेत, पण आता काय अनफॉर्च्युनेटली ह्या लहान लेकरांना ह्या गोष्टी समजणार नाही. किती?
काहीच खर्च आला नाही.
1.5-2 लाख का 1.5-2 हजार का 1.5-2 कोटी?
1.5-2 रुपये, 1.5-2 रुपये.
हा, 1.5-2 रुपये. अच्छा, अजून 10 रुपये. किती? एक लेडीज काहीच उत्तर देत नाही.
काहीच खर्च आला नाही.
काहीच खर्च आला नाही. अजून 200 रुपये.
खर्चच नाही का मग? 100 100 200.
माझ्या लग्नाचा खर्च 1972, 7 मे 1972 ला मी लग्न केलं. 6.5 रुपया खर्च आला टोटल. जुने कपडे स्वच्छ धुवून लग्न केलं. नवीन कपडा तिच्या अंगावर नाही, माझ्या अंगावर नाही. मस्त कपडे धुतले, इस्त्रीला दिले, इस्त्रीचे कपडे घालून लग्नाला गेलो. लग्न कुठे झालं? अंबरनाथ मंदिर महादेवाच्या समोर. लग्नामध्ये कोण कोण? मी आणि बायकोच फक्त.
दोघांनी करू.
त्या काळामध्ये 25 पैशाच्या हिरव्या बांगड्या घातल्या, 75 पैशाचं नकली मंगळसूत्र, नकली मंगळसूत्र मिळतात ना, 75 पैशाचं नकली मंगळसूत्र घेतलं, त्या 25 पैशाच्या बांगड्या भरल्या. आम्ही तीन, माझा एक मित्र होता, पण तो चुकून गाडीने पुढच्या स्टेशनवर गेल्यामुळे तो राहिला नाही तिकडे. 3 लाडू घेतले आणि थोडासा चिवडा घेतला. फूल नाही काय नाही. त्यात ते नकली मंगळसूत्र अंबरनाथ, आमच्या जवळ उल्हासनगरला अंबरनाथचं चांगलं मंदिर आहे, जुनं हेमाडपंथी मंदिर आहे, महादेवाच्या पिंडीजवळ गेलो. मी तिला म्हटलं तूच जाण तूच घालून घे स्वतःच्या हाताने. म्हणाली नाही, ते तुम्हालाच घालावं लागेल. तिथे लग्न विवाह संपन्न झाला. लग्नाला एकही दिवस सुट्टी घेऊ नये कामावरून म्हणून रविवारच्या दिवशी लग्न केलं. शनिवारी ऑफिसमध्ये मी कुवारा होतो, सोमवारी ऑफिसमध्ये गेलो होतो, नवरदेव झालेला होता. जुन्या कपड्यावर काही मुहूर्त पाहिला नाही, भटजी नाही, वडिलांनी लाथाडलं, मामानी तर अक्षरशः लात मारली.
अशा सगळ्या उतारणीमध्ये आणि माझ्या लग्नाच्या वेळेस माझं वजन 46 किलो होतं, बायकोचं वजन 36 किलो होतं. असं आम्ही लग्न केलं, परिश्रम केले ना. 6.5 रुपयात खर्च करून आमच्याकडे काय नव्हतं, एक पांढरी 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 प्लेट होती पूर्वी, भगवान लोकांकडे काहीतरी असायची तशी, आणि एक लोटा होता तिच्याकडे तांब्याचा. हे दोनच ते माहेरून तिने आणले, दुसरं काही नाही. आता आमच्याकडे सर्व आहे देवाने दिले, जे जगण्यासाठी कसं आलंय हे सगळं, कठीण परिश्रम. माझ्या पायामध्ये घातलेला बूट 36 तास पायात राहायचा. काय मजेदार गोष्ट सांगायची तुम्हाला. 36 तास बूट म्हणजे काय, सकाळी आज 8 वाजता निघालो तर दुसऱ्या दिवशी 8 किती वाजता 24 तास होतात. त्याच्यामधून दुसऱ्या दिवशीच्या रात्रीचे 8 जेव्हा होतात तेव्हा 36 तास होतात. एकदा पायात बूट घालून कामाला गेल्या, मुंबईमध्ये 3-3 नोकऱ्या केल्या मी. इथे एक नोकरी करता करता दमछाक होते लोकांची. 3 नोकऱ्या केल्या आणि काही काळ तर 2 नोकऱ्या केल्या आणि फुल टाइम सायन्स कॉलेज केलं, लेक्चर्स, प्रॅक्टिकल्स सगळ्या, 2 नोकऱ्या. खायची गोष्ट नाही. मुलांना ह्या कदाचित ह्या सगळ्या गोष्टी समजणार नाही, पण पालक लोक म्हणून कठीण परिश्रम करणं आवश्यक आहे. सर्व येते घरामध्ये. तर खूप मजेदार मजेदार गोष्टी आहेत जीवनातल्या सांगण्यासारख्या, पण आता एवढा आपल्याकडे वेळही नाही आणि तुम्हा लोकांना भुका लागल्या असतील, ह्या लेकरांना भुका लागल्या असतील. तुम्हा लोकांना काही प्रश्न असतील तुम्हाला केव्हाही विचारू शकता. मला असं वाटत नाही तुम्हा लोकांना यातलं मी काय सांगितलेलं किती समजलेलं. खूपच कोवळं वय आहे पोरांचं. गंगाधर <laughs>
कोणीच विचारित नाही प्रश्न,
त्यांच्यावर अत्याचारच झाले आहे एका दृष्टीने.
फक्त हो म्हणतात आता.
अजून काही तुम्हाला लेडीजला कोणाला काही प्रश्न विचारायचा असेल
मला तुम्हाला विचारायचं असेल लेकरांना विचारायचं
पण जाते अवश्य आणा.
आहे ते त्याने काढून ठेवलं.
जाते होत.
मी जिवंत राहो का मरो, तुम्ही माझे धन्यवाद हृदयातून धन्यवाद म्हणतील की त्या तो आला होता बा काळा माणूस, काळा पाषाण, पण त्याने सांगितलं होतं, त्याच्यामुळे आज माझी प्रकृती चांगली आहे. निदान घरी काय म्हणतात ते, बाजरी दळा, चण्याची डाळ दळा, नाचणी दळा, गहू जरा तुम्हाला जमत नसेल, ज्वारी दळा.
पाहिली तरी भरडी वाटणार झाली आता. हो, पाहिली तरी भरड वाटणार. चला गिरणीवर म्हणायला.
याचा अर्थ तुम्ही मस्तपैकी हा आता घरामध्ये यांनी कामं केली पाहिजे, त्याचा अर्थ तुम्ही काही शांत राहायचं नाही, तुम्ही तुमच्या परीने
तुम्हाला आधी आधी विचारा, सगळ्या करतात घरी कामं.
काय
दळतात का साडी पुसतात.
हा नाही, जे कामं करतात त्यांच्याविषयी माझं काय म्हणणं नाही.
हा. तुम्ही वडा, आम्ही असे हात
आणि वय झालं म्हणून कामं सोडून देतात त्यांच्यासाठी विशेष.
ते मग भाव जाई म्हणते, तुम्ही वडा आम्ही हात लावतो. सगळंच केलं म्हणायचं.
चला, अजून काही प्रश्न असतील तर. बाबू, तुझ्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे नाही, पण मग एक खोट्या आशेने मी आलो. खरं सांगू का तुम्हाला, जरी मी या सगळ्या कुणालाच ओळखत नाही, पण एक खोट्या आशेने मला माहिती आहे की आता असे काही विशेष आपल्या ह्याच्यामध्ये नाही, पण तरी असं वाटतंय की बा आपलं गाव निर्मळ, स्वच्छ, सुंदर,
जास्त लहान होतं का तीनदा तयार होतात, तीनदा. नाही ना, आता बसू वाटत, काम चालूच राहतं.
भ्रष्टाचार मुक्त, आदर्श गाव का होऊ नये?
बसतात.
बघा, तुम्हाला काय पटतं ते करा. माझ्या काही गोष्टी तुम्हाला रुचल्या नसतील, राग आला असेल तर मोठ्या मनाने क्षमा करून टाका. निघायचं.